नमस्कार. भीमा खोऱ्यात तुफान पाऊस होत असल्यामुळे उजनी धरणात मोठ्या प्रमाणात आवक येत आहे. उजनी मागील चोवीस तासात दणकून भरलेला असून उजनी धरण स संपूर्ण आता पाऊस किती झालेला आहे आणि पाणीसाठा किती जमा झालेला आहे पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर काल सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणात चोपन्न दशांश अठ्ठावन्न टी एम सी पाणीसाठा होता, तर उजनी मायनस सोळा दशांश चौऱ्याण्णव टक्केवर होते, म्हणजे जवळपास मायनस सत्याहत्तर ते चौऱ्याण्णव टक्के इतकं होतं असून रात्रीत उजनी धरणामध्ये अठरा हजार पाचशे सहा क्युसेकने पाणी जमा होत आहे. रात्रभर मोठ्या प्रमाणात उजनीमध्ये पाणी जमा झालेलं असून आज सकाळच्या अपडेटनुसार धरणामध्ये एकोणसाठ दशांश बावन्न टी एम सी पाणीसाठा जमा झालेला आहे, तर उजनी मायनस सात दशांश बहात्तर टक्क्यावर आहे. तर उजनीत अठरा हजार पाचशे सहा क्युसेकने आवक कायम असून आज दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत उजनी प्लसमध्ये येण्याची शक्यता असून मागील चोवीस तासात उजनीमध्ये चौऱ्याऐंशी टी एम सी म्हणजेच पाच टी एम सी पाणीसाठा हा जमा झालेला असल्याची माहिती आता मिळालेली आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.